जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी टोमॅटोची आवक साधारण दहा ते बारा हजार क्रेटची झाली आणि बाजारभाव चांगल्या टोमॅटोला दोनशे ते अडीचशे रुपये मिळाला आणि ज्या टोमॅटोच्या बागा आता उलगत आलेल्या आहेत त्याला दीडशे ते दोनशे रुपयेचा बाजारभाव मिळाला. प्रामुख्याने विरांगी या व्हरायटीच्या टोमॅटोला बाजारभाव अडीचशे ते पावणे तीनशे रुपयापर्यंतचा मिळाला, परंतु जे गावठी टोमॅटो आहेत साऊ त्याचे बाजारभाव दोनशे ते सव्वा दोनशे रुपयापर्यंतचे आहेत. टोमॅटोच्या बागा ज्यांच्या आता उलगत आलेल्या आहेत त्याला मात्र बाजारभाव दीडशे ते दोनशे रुपयापर्यंतचा मिळतो आहे आणि जी टोमॅटो चांगली आहेत त्याला बाजारभाव अडीचशे ते पावणे तीनशे रुपयापर्यंतचा मिळत आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये तेरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी दहा ते बारा हजार क्रेटची आवक झाली आणि सरासरी बाजारभाव दोनशे ते अडीचशे रुपयाचा मिळाला. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.